देवो ब्रह्मेश्वर उत्तम ठावो, उत्तरे सिद्धेश्वर देवो, खेटक ग्रामी भागीरथी. इंद्र येऊन या भूमीशी याग संपादिले अहर्निशी, इंद्रायणी इंदोरीशी पंचक्रोशी यापासून पंढरी हुनी हे मूळपीठ, जुनाट पै वैकुंठ, पूर्वी येथे होते निळकंठ. ब्रह्मा, हे बघा, ब्रह्मा विष्णू रुद्र इंद्र, देव म्हणती इंद्राशी तू पूर्वी येथे होताशी, आणि ब्रह्मा रुद्र तापसी पूर्वापार हे पुरी असे. पुण्यभूमी अलंकावती प्रत्यक्ष नांदे कैलासपती, आणि सिद्ध साधका वस्ती ब्रह्मा अमरपती आदी करून. आळंदीचा इतिहास आला का दोन नाव हमखास येणार, एक आहे ब्रह्मदेव आणि एक आहे इंद्रदेव. हे दोन नाव हमखास येणार. मी तुम्हाला आतापर्यंत पाच प्रमाण सांगितले, या पाचही प्रमाणामध्ये ब्रह्मदेवाचा उल्लेख आहे, ब्रह्मदेवाचा. तर ब्रह्मदेवाने या दंडकारण्यात येऊन दंडकारण्यात या इंद्रायणीच्या काठावर महादेवाची स्थापना केली. इथं तीन शिवलिंग खूप महत्वाचे आहेत. एक ब्रह्मदेवाने स्थापन केलेलं, एक इंद्राने स्थापन केलेलं, एक कुबेराने स्थापन केलेलं. कुबेराने स्थापन केलेलं आहे आळंदीतलं सिद्धेश्वर, इंद्राने स्थापन केलेलं आता आपल्याला तिथं जायचंय तो इंद्रेश्वर, आणि ब्रह्मदेवाने स्थापन केलेला हा ब्रह्मेश्वर. पश्चिमे इंदोरीय देव ब्रह्मेश्वर उत्तम ठाव, हेच ते ब्रह्मेश्वर. इंदोरीला आळंदीशी प्रदक्षिणा करत असताना इथं यावंच लागत. इंद्रायणी इंदोरीशी पंचक्रोशी यापासून आणि काय केले सर्वोत्तमा येथे अधिक अष्टतीर्थी ग्रामा पंचक्रोशीची उपमा सिद्धी होती तात्काळ. पावलो पावली वर्णने महाराज. आणि आळंदीचा इतिहास लिहिला का पहिला इंदोरीचा इतिहास लिहावा लागतो असे, कारण इंदोरी घेतल्याशिवाय इंद्रायणी नाही, इंदोरी घेतल्याशिवाय इंद्र नाही. देव म्हणती इंद्राशी तू पूर्वी येथे होताशी. आता आपल्याला तिथं जायचंय, तिथं जायचंय आपल्याला इंद्रेश्वर. असं हे ब्रह्मदेवाने स्थापन केलेलं ब्रह्मेश्वर स्थान. आणि इथं आपण दरवर्षी येतो. पूर्वी पंचक्रोशी प्रदक्षिणा करत असताना नेर्लेकर मंडळी होती, त्यांच्या जवळजवळ पाच पिढ्यांनी प्रदक्षिणा ही केलेली आणि त्यांच्यावर इथं गोळीबार झाला होता एकदा इंग्रजांच्या काळात, तरीही त्यांनी ही प्रदक्षिणा चालवली. आणि मग मला वाटतं एकोणीसशे बासष्टला का काय ते गोविंद गोपाळ नेर्लेकर हे मिलिटरीत दाखल झाले आणि एकोणीसशे बासष्ट पासून ही प्रदक्षिणा बंद पडली. त्याच्या आधी पाच पिढ्या चालू होती, पाच पिढ्यांनी चालवली. मार खूप दुर्भिक्ष काळात चालवली. रस्ते नसायचे, नद्यांवर पुलं नसायचे, खूप मग बासष्टच्या नंतर मग दोन हजार बघत नंतर मग आमचे संपत बाबा होते देहुकराचे, त्यांनी केली. नंतर मग शंकरबाबा मराठी यांनी एक, पण त्यांनी एकदा एकदाच केली, परत काही कोणी भानगडीत केलं नाही. महिना वारकरी का श्रीरंग व देहूकर होते, देहूकर फडावर होते, देहूचे नव्हते पण देहूकर फडावर होते, गाथा पाठ होता त्यांचा. तर ते श्रीरंग व देहूकरांनी केली. असे इतिहासात याचे काही तपशील सापडतात. आणि मग दोन हजार बारा सालापासून बरोबर आज चौदा वर्ष झाले तर ही प्रदक्षिणा करतो आणि आपल्याला इथं यावं लागतं. पहिल्यांदा ज्यावेळेस आम्ही आलो होतो चौदा वर्षापूर्वी, तर रात्र झाली होती आम्हाला येताना, रात्री आलो होतो, तरीही आम्ही इथं दर्शन केलं, इंद्रेश्वराला केलं. आणि मग हे सगळे इंदोरीची मंडळी आपल्याला सहकार्य करतात. रामकृष्ण हरी.